Induction rural. नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत एका नव्या संसर्गजन्य आजाराची, मंकीपॉक्स. हा आजार आधी मुख्यतः आफ्रिकेच्या काही भागांमध्ये आढळायचा, पण आता इतर देशांमध्येही, अगदी भारतातही काही प्रकरणं आढळली आहेत. चला जाणून घेऊया मंकीपॉक्स म्हणजे नक्की काय. हा एक व्हायरल आजार आहे. तो ऑर्थोपॉक्स व्हायरस या गटातील मंकीपॉक्स या व्हायरसमुळे होतो. हा व्हायरस त्याच गटातील आहे ज्यामुळं स्मॉलपॉक्स देखील होतो, म्हणजेच देवी. मात्र मंकीपॉक्स हे देवीपेक्षा कमी घातक आहे. पाहूयात लक्षणं काय असतात. ताप, डोकेदुखी, अंग दुखणे आणि थकवा, ग्रंथी सुजणे. एक ते तीन दिवसानंतर त्वचेवरती फोड येतात, संपूर्ण अंगावरती फोड येतात. या फोडांमध्ये पाणी भरलेलं असतं आणि हळूहळू ते कोरडे होतात. आता पाहूयात कसा पसरतो. फोडांमधील द्रव, थुंकी, स्त्राव यांच्या संपर्कातून, शारीरिक संपर्क, विशेषतः ज्यांना लागण झाली आहे त्यांच्या फोड आलेल्या त्वचेचा संपर्क, संक्रमित वस्तू जसं की कपडे, बिछाना यांच्यामधून आणि प्राण्यांपासून सुद्धा जसं की उंदीर, माकड, माणसातही हा आजार पसरू शकतो. आता पाहूयात प्रतिबंध आणि काळजी. आजारी व्यक्तीपासून दूर राहावं. रुग्णाचे कपडे, भांडी, अंथरूण वेगळे ठेवावेत आणि स्वच्छ धुवावेत. फोडांना हाताने स्पर्श केला असेल तर ते हात स्वच्छ धुवावेत. मास्क घालावा. लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांकडे पाठवावं. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखावी. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आशाताईंची भूमिका. आपल्या गावात कोणीही अशा प्रकारची लक्षणं दाखवत असेल तर लवकरात लवकर प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवा. हा आजार स्पर्शातून पसरतो म्हणून काळजी घ्या, अशी जनजागृती करणं. रुग्णाने फोड कोरडे होईस तोपर्यंत इतरांपासून दूर राहावं यासाठी त्यांना समजावणं. मुलं, वृद्ध आणि गरोदर स्त्रिया यांच्यावरती विशेष लक्ष ठेवावं. मंकीपॉक्स अजून सध्या फारसा मोठ्या प्रमाणावर दिसत नसला तरी आपण सर्वजण याची खबरदारी घेऊयात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि किती जणांना शेअर केला हेही सांगा. धन्यवाद.